बारामतीप्रमाणेच नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातील निवडणुकीकडे राज्याचं लक्ष लागलं होतं. या निवडणुकीत महायुतीचे सुजय विखे आणि महाविकास आघाडीचे निलेश लंके यांच्यात थेट लढत होती. आणखीही एक अदृश्य लढत शरद पवार आणि महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्यात होती. या लढतीत लंके विजयी झाले. एका अर्थाने पवारांनी विखेंना मात दिली असे अर्थ आता काढले जाऊ लागले आहेत. त्याचबरोबर सुजय विखेंच्या पराभवाची कारणंही आता शोधली जात आहेत. तगडी यंत्रणा, भाजपच्या वरिष्ठ नेत्यांचं पाठबळ असतानाही विखे पराभूत झाले तरी कसे, याचा थोडक्यात आढावा घेऊयात. लोकसभा निवडणुकीच्या निकालात यंदा प्रस्थापितांना धक्का देणारा निकाल समोर आला आहे. महायुतीचे उमेदवार सुजय विखे यांना पराभवाला सामोरे जावे लागले. निवडणुकीपूर्वी मतदारसंघात मोठ्या प्रमाणावर साखर, डाळ वाटप विखेंनी केली. श्रीगोंद्यातील एका सभेत पावसात भिजत त्यांनी विरोधकांवर जोरदार हल्लाबोल देखील केला. मतदारसंघात केलेली विकास कामे असो वा नगर जिल्ह्यासाठी आगामी काळातील व्हिजन, सगळं काही भाषणांमधून त्यांनी व्यक्त केलं. दिग्गज नेत्यांनी सभा घेतल्या. मोठे पाठबळ असतानाही अत्यंत प्रतिष्ठेच्या बनलेल्या या निवडणुकीत सुजय विखे यांना शह देण्यात निलेश लंके यांना यश मिळालं. विखे नेमकं कुठं चुकले, कोणते मुद्दे अडचणीचे ठरले, त्यांना पराभवाला का सामोरे जावं लागलं, याची काही कारणं शोधून घेण्याचा प्रयत्न करूयात. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी श्रीकांत खांदे, तुम्ही पाहताय letsupp marathi. स्वपक्षातील नाराजी भोवली. सुजय विखे यांना 2024च्या निवडणुकीत पुन्हा एकदा उमेदवारी जाहीर झाली. मात्र त्यांच्या उमेदवारीला स्वपक्षातील नेते पदाधिकाऱ्यांकडून विरोध झाला. भाजपचे आमदार राम शिंदे आणि विखे कुटुंबियातील वाद सर्वश्रुत आहेच. विखे पक्षातील जुन्या पदाधिकाऱ्यांना विचारात घेत नाही, पदाधिकारी व कार्यकर्त्यांना अपमानास्पद वागणूक दिली जाते अशा चर्चा राजकीय वर्तुळात रंगल्या होत्या. यामुळे प्रचार सभांमध्ये विखे यांच्या सोबत असलेले नेते, पदाधिकारी व कार्यकर्ते हे केवळ सोबत होते, मात्र मनाने ते दुरावल्याने याचा फटका विखे यांना निवडणुकीत बसल्याचं समोर आलंय. मतदारसंघात जनसंपर्काचा अभाव. 2019च्या निवडणुकीदरम्यान सुजय विखे यांनी भाजपात प्रवेश केला, निवडणूक लढले व मोदी लाटेमध्ये ते निवडून देखील आले. मात्र पहिल्याच निवडणुकीमध्ये मिळालेल्या यशानंतर विखे यांनी मतदारसंघाकडे दुर्लक्ष करण्यास सुरुवात केली. विखे यांनी मतदारसंघात संपर्क ठेवलाच नाही अशी नाराजीची भावना नागरिक आजही व्यक्त करतात. यामुळे मतदारसंघातील जनमानसात त्यांच्याविषयी नाराजीचे वातावरण असल्याचं देखील बोललं जाते. दूध आणि कांद्याने केला वांदा. केंद्र सरकारने मागील कार्यकाळात कृषी क्षेत्रात काही निर्णय घेतले होते. हे निर्णय शेतकरी विरोधी आहेत असा आरोप करत त्यास हवा देण्याचे काम विरोधकांनी केले. कांदा निर्यात बंदीच्या निर्णयामुळे शेतकऱ्यात सरकारप्रती रोष होताच. दुधाचा दर, कांद्याचा प्रश्न यामुळे विखेंना अडचणींना तोंड द्यावं लागलं. सरकारचा विरोध, पर्यायाने सत्तेतील पक्षाच्या खासदाराचा विरोध इथपर्यंत हे लोण आलं. शेतकऱ्यांच्या या रोषाचा फटका विखेंना निवडणुकीत बसला अशी चर्चा आता होत आहे.
यंत्रणा व अंतर्गत धुसफूस. प्रतिष्ठेच्या बनलेल्या या निवडणुकीसाठी विखे यांनी स्वतःची यंत्रणा कार्यरत केली. पक्षातील नेत्यांना विश्वासात घेतलं नाही असा नाराजी सूर निवडणूक काळात दिसत होता. तर दुसरीकडे विखे यांना शह देण्यासाठी माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी उत्तरेची यंत्रणा लंकेंसाठी दक्षिणेत उतरवली. भाजपातील स्थानिक नेत्यांना डावलण्यात आल्याने भाजप विखे यांच्या यंत्रणेत धुसफूस देखील पाहायला मिळाली. विखे यांच्या विरोधात पक्षातील वाढलेली नाराजी लंकेंसाठी अनुकूल ठरली. सुजय विखे यांच्या पराभवाची आणखीही काही कारणं असू शकतात. तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे देखील आम्हाला कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ यासह असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी लेट्सअपच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.